नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
नमस्ते, मी सुशील तायडे, सहाय्यक अभियंता म्हणून बेलवंडी वितरण कक्ष येथे मागील दीड वर्षापासून सहाय्यकां साहेब सहाय्यक अभियंता या पदावर मी काम करत आहे. दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मी माझ्या कार्यालयीन कामकाजात सबडिव्हिजनमध्ये काम करत असताना बाळू नाता, लोणी लोणी येथील रहिवासी, त्यांचा मला कॉल आला. त्यांनी मला लोडशेडिंगचा टायमिंग वाढवण्याबाबत विचारणा केली. तेव्हा मी त्यांना सांगितले की टाईम वाढवणे, लोडशेडिंगचा वेळ वाढवणे ही आपल्या अखत्यारीत नाही, तुम्ही तसं ग्रामपंचायतीचं पत्र द्या. त्याप्रमाणे त्यांनी मला एकेरी शब्दात बोलून ते मला बोलले, तू कुठे आहे? मी म्हटलं मी ऑफिसला आहे. तर त्यानंतर ते ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर उप उपकार्यकारी साहेब सूर्यवंशी साहेब यांच्या दालनात आम्ही बसलो. तिथे बसल्यावर त्यांनी सूर्यवंशी सरांजवळ माझी हे केली, तक्रार केली किंवा तायडे उडवाउडीची उत्तर देतात, तायडे सरळ बोलत नाही असं नाही. मी त्यांना त्यावर बोललो, तुम्ही आधी पण व्यवस्थित बोला. त्यावर त्या गोष्टीचा त्यांना राग आला. त्यांनी त्यांच्या पायातला शूज काढून मला डायरेक्ट मारला. त्यानंतर मी तो बाहेर आलो आणि नंतर पोलीस स्टेशनला मी त्यांच्या सरकारी कामात अडथळा तर ह्या गुन्ह्याखाली त्यां गुन्हा दाखल केला आणि रात्री जवळपास दहा अकराच्या आसपास गुन्हा दाखल झाला. तर मी ह्या बाईटच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आरोपीला त्वरित शिक्षा व्हावी. Thank you. त्याला त्वरित शिक्षा अटक होऊन त्वरित शिक्षा झाली पाहिजे. ते थोडं क्लब.
मी अमित पवार, लोणी या गावात वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर काम करीत आहे. तरी मला त्या गावामध्ये बाळू नाटा या व्यक्तीचा धमकीचा फोन आला आहे की तुला मी बघून घेईन. त्यामुळे ना मला त्या गावात काम करण्याची इच्छा इच्छा नाही आणि त्यामुळे मला माझ्या जीवितास धोका आहे.
धोका आहे.
त्यामुळे मला मी आमच्या वरिष्ठांशी बोलून घेईल की मला त्या गावातून दुसरं गाव द्यावा. मला तिथे गेलं काय झालं तर याची जिम्मेदारी कोण घेणार?
आणि असं म्हणतो ना, पोलीस
या या घटनेचा मी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आरोपीस लवकरात लवकर अटक व्हावी ही विनंती.